नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण मोबाईलमधील कॅलकुलेटर या ॲप्लिकेशनचा वापर कसा करावा हे पाहणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, हे कॅलकुलेटर नावाचं ॲप्ले ॲप्लिकेशन प्रत्येक अँड्रॉइड मोबाईलमध्ये असतंच आणि ते ऑफलाईन चालतं, याला कुठल्याही इंटरनेटची आवश्यकता नाही. मग याचा वापर कशासाठी करतो आपण? तर याच्या याचा वापर आपण मोठमोठ्या बेरजा करण्यासाठी, दोन संख्यांचा गुणाकार करायचा असेल, भागाकार करायचा असेल, बेरीज करायचा असेल, वजाबाकी करायची असेल किंवा एखाद्या संख्येची टक्केवारी काढायची असेल तर त्याच्यासाठी आपण या मोबाईल कॅल्क्युलेटरचा वापर करत असतो. तसंच या मोबाईल कॅल्क्युलेटरमध्ये आणखी काही गोष्टी दिलेल्या असतात. आपल्याला एज काढता येतं, म्हणजे वय काढता येतं, एरिया वेगवेगळ्या याच्यामध्ये कन्व्हर्ट करता येतो, बी एम I index काढता येतो, नाही का? तर अशा प्रकारच्या अनेक गोष्टी या मोबाईल कॅल्क्युलेटरमध्ये आपण करू शकतो. चला तर मग आपण याचा एक एक उदाहरण पाहूया. समजा आता मला एकोणनव्वद ह्या संख्येमध्ये तेवीस ही संख्या मिळवायची, म्हणजे दोघांची बेरीज करायची. हे बेरीज केल्यानंतर बरोबर ह्या चिन्हाला मी दाबलं तर एकशे बारा हे उत्तर आलं. अशा पद्धतीने आपण विद्यार्थ्यांना आणि तुम्ही घरीसुद्धा विद्यार्थ्यांना तुम्ही घरीसुद्धा हे कॅल्क्युलेटरचा वापर करून बेरजा करू शकतात, शिकू शकतात. नंतर मला हे कॅन्सल करायचं आहे. आता मला एक वजाबाकी करून पाहायची आहे. सातशे एकोणनव्वद वजा पाचशे बावीस ह्याचं उत्तर आपल्याला या ठिकाणी आलेलं आहे दोनशे सदुसष्ट. किती फास्ट वजाबाकी ही क्रिया या ठिकाणी आपल्याला झालेली दिसते. त्यानंतर एक गुणाकार करून पाहूया. Fifty six into forty two म्हणजे छप्पन्न गुणिले बेचाळीस अशी वजाबाकी, असा गुणाकार केल्यानंतर आपल्याला लगेच पटकन उत्तर येतं दोन हजार तीनशे बावन्न. तर अशा पद्धतीने सगळ्या गोष्टी आपल्याला फास्ट मिळतात. आठशे शहाण्णव भागिले चौदा हा भागाकार आपण जर केला तर याचं उत्तर आपल्याला चौसष्ट लगेच मिळालं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला फास्ट गोष्टी करून घ्यायच्या असतील किंवा गणित सोडवताना याचा आपल्याला वापर करता येईल. तर एखादा समजा आता मला पंच्याण्णवची टक्केवारी काढायची, तर लगेच टक्केवारीच्या बटनाला क्लिक केल्यानंतर पॉईंट नाईंटी फाईव्ह ही टक्केवारी आलेली आहे. तर अशा प्रकारे आपण या कॅल्क्युलेटरचा वापर करून विविध गणिती क्रिया शिकू शकतो. आता समजा एक एज काढायचं आहे आपल्याला, वय काढायचं आहे, तर वय काढण्यासाठी आपण एज या बटनाला क्लिक केलं, वरती इथं जी लाल रंगामध्ये तारीख दि दिसलेली आहे या तारखेच्या ठिकाणी आपण आपली डेट ऑफ बर्थ टाकायची आहे. आता समजा आपण एक साधी एक डेट ऑफ पंचवीस ऑगस्ट एकवीस ही डेट ऑफ बर्थ टाकली आणि ओके म्हटलं तर एज काय आलं आहे या व्यक्तीचं? दोन वर्ष आठ महिने आठ दिवस. म्हणजे आपल्याला लगेच त्या व्यक्तीचं वय या ठिकाणी लक्षात येतं. ते आपण शेअर पण करू शकतो, म्हणजे दुसऱ्याकडे पाठवू पण शकतो. अशा पद्धतीने आपण या कॅल्क्युलेटरचा वापर शिकण्यासाठी आणि वेगवेगळ्या गोष्टी करण्यासाठी करू शकतो.